नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या कर्मचाऱ्यांना सरकार सक्तीने रिटायरमेंट देणार, लवकरच लिटिगेशन पॉलिसी लागू होणार. जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आताच आलेल्या मीडिया रिपोर्टनुसार सरकारी विभागात हलगर्जीपणे काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता पन्नास वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या कर्मचाऱ्यांना सक्तीने सेवानिवृत्त करण्यात येणार आहे, ज्यांची कामगिरी समाधानकारक नाही. यासाठी सर्व विभागामध्ये विशेष आढावा समित्या स्थापन करण्यात येणार असून त्या त्या प्रकरणाची चौकशी करतील. आढावा समित्या स्थापन केल्या जातील. पहा मित्रांनो, पन्नास वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या कार्यशैलीचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक विभागात समित्या स्थापन कराव्यात असे निर्देश मुख्य सचिव डॉक्टर विवेक जोशी यांनी नुकत्याच झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले. यासोबतच शासकीय मंडळे आणि महामंडळांमध्येही अशा आढावा समित्या स्थापन करण्यात येणार आहे, जेणेकरून नियमांची सन्मान अंमलबजावणी करता येईल. सरकारचे न्यायालयीन धोरण प्रभावी ठरेल. मित्रांनो, मुख्य सचिव म्हणाले की लवकरच लिटिगेशन पॉलिसी तयार केली जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांशी संबंधित कायदेशीर वाद कमी होतील. या धोरणाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांना आवश्यक खटल्यांपासून संरक्षण देण्याबरोबरच प्रशासकीय प्रक्रियाही सुलभ करण्यात येणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये धोरणात सुधारणा करण्यात आली. मित्रांनो, सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये सक्तीच्या निवृत्तीचे धोरण बदलले होते. पन्नास वर्षावरील कर्मचाऱ्यांना सक्तीने सेवानिवृत्त करावे अशा सूचना तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिल्या होत्या. ज्यांनी कामगिरी समाधानकारक नाही, आता हा नियम अधिक प्रभावी करण्यासाठी आढावा समित्या स्थापन करण्यात येत आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार? पहा मित्रांनो, त्या कर्मचाऱ्यावरच ही कारवाई केली जाईल असे सरकारने स्पष्ट केले आहे, ज्यांची कामगिरी बऱ्याच काळापासून खराब आहे. असे कर्मचारी जे आपल्या कामात निष्काळजीपणा करतात, वेळेवर काम पूर्ण करू नका किंवा भ्रष्टाचार अडकवले, त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते. यामध्ये कर्मचाऱ्यांची कामगिरी तपासली जाईल. पहा मित्रांनो, आढावा समिती कर्मचाऱ्यांना गेल्या काही वर्षातील कामगिरीची कसून तपासणी करतील. त्यांचे काम, शिस्त आणि विभागीय योगदानाच्या आधारे अहवाल तयार केला जाणार आहे. एखादा कर्मचाऱ्याची खराब कामगिरी आढळल्यास त्याला सक्तीने सेवानिवृत्त केले जाऊ शकते. सरकारच्या या निर्णयावर कर्मचाऱ्यांचे काय म्हणणे आहे? पहा मित्रांनो, हरियाणा सरकारच्या या निर्णयावर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उठत आहे. काही कर्मचारी यांचे समर्थन करत आहेत, तर काही जण त्याला सरकारी कर्मचाऱ्यांवर दबाव आणण्याचे धोरण म्हणत आहे.
योग्य तपास न करता कोणता कोणालाही सक्तीने सेवानिवृत्त करणे योग्य होणार नाही, असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. सरकारी कामकाजात पारदर्शकता येईल. मित्रांनो, या निर्णयामुळे सरकारी खात्यांमध्ये जबाबदारी आणि पारदर्शकता वाढेल. आता कर्मचाऱ्यांना काम करण्याची पद्धत सुधारावी लागेल, अन्यथा त्यांना सक्तीच्या निवृत्तीला सामोरे जावे लागू शकते. शासनाच्या धोरणामुळे प्रशासकीय कामांना गती मिळणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.